तर प्रवास म्हणजे फक्त ठिकाण पाहणं नाही, तर स्वतःला शोधण्याचा प्रवास आहे. जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा हे जग नव्याने दिसते. खरं म्हणायचं झालं तर आपण स्वतःला नव्याने ओळखतो. प्रवास हा आपल्याला संयम, जिज्ञासा आणि अनुभवाची श्रीमंती देते. प्रत्येक रस्ता, प्रत्येक थांबा काहीतरी नवीन शिकवतो आणि मग शेवटी लक्षात येतं, हे गंतव्य नव्हे, प्रवासच खरा शिक्षक असतो. तर आपण चालू करूयात Gol Ghumatचा प्रवास. तर साधारण आम्ही Vijayapur या शहरात आम्ही 2 वाजता दुपारी पोचलो. दुपारी पोचल्यानंतर आम्हाला भूक लागली होती, तर आम्ही दालचा राईस खाल्ला. त्यानंतर आम्ही तिकिटे काढायला गेलो, तर तिथली एक नवीन हेरिटेज साईटकडून बघितलेली नवीन योजना, जे की मोबाईल थ्रू QR code स्कॅनद्वारे सगळं मोबाईल थ्रू होत होतं. तर हे आम्हाला भारी वाटलं. तर पर पर्सन तिकीट होती 25 रुपये. तर तिकीट काढल्यानंतर ना चेकिंग वगैरे झालं की एंट्री केली. तर हा असा एक सिनेमॅटिक शॉट घेतला होता. तर आम्ही सोलापूर हायवेनं गेलो होतो. तर Vijayapur हे शहर सोलापूरपासून 95 ते 100 किलोमीटर आहे.
मिनिटात येऊन. काय चालू आहे होय? यार थांब, अजून बघायचं आहे.
मग कसं वाटतं तुम्हाला सांगा, शेअर करा माझ्या बरोबर. तुम्ही येताय, स्पॉन्सर आहात मी. तर थोडी तिथं मजाक मस्ती झाल्यावरती आम्ही चालायला लागलो. तर चालत चालत एक 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला एक छान असं दृश्य दिसतं. तर शेजारी भलं मोठं गार्डन होतं, झाडे हिरवेगार होते, गर्दीही इथं खूप होती. तर आपण Gol Ghumat याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. तर आज आम्ही आलोय अशा ठिकाणी जिथे इतिहासाचं ओझं नाही तर शांततेचं साम्राज्य जाणवतं. हे आहे Gol Ghumat. नाव साधं पण गाभाऱ्यात खूप कथा दडलेल्या आहेत. एंट्री करताच जाणवलं, इथली हवा वेगळीच आहे. तर या गोलाकार बांधकामाचं प्रत्येक दगड जणू जुन्या काळातील कारागिरांची सही जपून बसली आहे. रचना साधी दिसली तरी त्यातली कलाकुसर शांतपणे पाहिली की स्वतःची कथा सांगायला लागते. तर Gol Ghumat हे Karnatakaमधील Vijayapur या शहरात आहे. हे Gol Ghumat Mohammed Adilshahi वंशाचा राजा यांनी समर्पित मकबरा आहे. बांधकाम सुमारे 1600च्या दरम्यान सुरू झाले आणि सुमारे 1656 मध्ये ते पूर्ण झाले. Gol Ghumat हा आदिलशाही स्थापत्याचा एक हा म्युझियमचा बॅकसाइड व्ह्यू अनन्य नमुना आहे. त्याचा डोम खूप मोठा आहे आणि आतला भाग हा सिंगल चेंबरवरती आहे. यामध्ये विस्परिंग गॅलरी आहे, म्हणजे आवाज चपळपणे प्रतिबिंबित होऊन तो हलक्या आवाजात देखील घुमटाच्या आत अनेक वेळा ऐकू येतो.
चारही बाजूंना चार बुरुज टावर्स आहेत, ज्यावरून आपल्याला चढता येते. अशी 7 मजली इमारत आहे ती. तर 7व्या मजल्यावरती चढल्यानंतर ना आपल्याला त्या बुरुजावरून सगळे शहर दिसते. तर आम्ही दरवाजात प्रवेश केला तर आम्हाला खूप सारे आवाज यायला लागले.
ह्याला कशाला पहिला गाईड पाहिजे होता?
तर आम्ही आत्ता त्या बुरुजांच्या पायऱ्या चढत होतो. तर आम्ही पहिल्या मजल्यावरती गेलो तर पहिल्यांदा Vijayapur शहर दिसायला लागलं. त्यानंतर ना असं 7व्या मजल्यावरती गेलो तर पूर्ण Vijayapur शहराचा व्ह्यू दिसत होता. तर हा गोल घुमटाचा बाहेरून दिसणारा डोम. तर इथे पर्यटकही खूप आले होते बघायला. तर आम्ही आता आतमध्ये जात होतो, तिथे विस्परिंग गॅलरी वगैरे होते बघायला. तर आतमध्ये गेल्यावरती जो इकोसारखा आवाज येतो होता, जसं की मी म्हणलं की छोटासा जरी आवाज केला तरी त्याचा आवाज येत होता. अशी एक कथा आहे की गोलघुमटाचा हा मेन इंजिनियर इराणी होता आणि तो बांधकाम अतिशय उत्कृष्टपणे केल्यामुळे आदिलशहाने त्याचे हातपाय तोडले, कारण की अशी इमारत परत कुठेच बनवू नये. हा मकबरा आदिलशाही राजवटीचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक प्रतीक आहे. हे गोलघुमट हे आजही आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाद्वारे सांभाळले जाते. तर दुसऱ्या बाजूला आम्ही खाली उतरून आल्यावरती सगळे काय फोटो वगैरे लावले होते, तर पूर्ण इतिहासाची माहिती वगैरे दिली होती.